पेड मल्हारराव विकास कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी पेडगावचे सुपुत्र भारत शेंडगे यांची चेअरमनपदी व स्वाती शेंडगे यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल सोसायटीचे आजी माजी चेअरमन,व्हाईस चेअरमन व सर्व संचालक, तज्ज्ञ मंडळ, पेडगावचे ग्रामस्थ यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, Sun News Marathi मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
पेड मल्हार विकास कार्यकारी सोसायटीमध्ये आज चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची निवड करण्यात आली. यावेळी पेडगावचे सुपुत्र भारत शेंडगे यांची चेअरमनपदी निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी सरस्वती शेंडगे यांची निवड करण्यात आली. यावेळी तासगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रभाकर पाटील, बाजार समितीचे माजी उपसभापती अरविंद शेंडगे, सोसायटीचे माजी चेअरमन दिलीप शेंडगे, बापूराव शेंडगे, माजी व्हाईस चेअरमन शोभा शेंडगे, पांडुरंग जाधव, त्याचबरोबर सोसायटीचे संचालक शंकर माळी, तात्यासो पाटील, उद्योगपती राजेंद्र शेंडगे, आनंदराव शेंडगे, अविनाश शेंडगे, प्रकाश शिंदे, ग्रामपंचायतीचे सदस्य राजेंद्र शेंडगे, तज्ज्ञ संचालक मधुकर शेंडगे, कुंडलिक माळी, संजय शेंडगे, बाळासाहेब गलंडे, दत्तू गलंडे हे उपस्थित होते.